बातमी आहे मोखाडा तालुक्यातून. मोखाडा तालुक्यात सुर्यमाळ येथे बॉस्को सामाजिक विकास संस्था वाळवंडा संचालक श्री जशू रॉबिन्स, श्री सहसंचालक सीईओ इसाबेल मार्टिन फाउंडेशन स्पेन यांच्या माध्यमातून महिला मेळाव्याचा कार्यक्रम घेण्यात आला. महिलांच्या सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच मेळाव्याला उपस्थित पाहुण्यांचा स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित लीडर महिला यांनी मार्गदर्शन केले. मोखाडा तालुक्यातून आलेल्या सर्व महिलांना स्नेहभोजन देण्यात आले. यावेळी महिलांचे खेळ घेण्यात आले. त्यात संगीत खुर्ची, चमचा लिंबू हे खेळ घेण्यात आले. यामध्ये जिंकलेल्या महिलांना बक्षीस देण्यात आले. या कार्यक्रमात सुर्यमाळ ग्रामपंचायत सरपंच गीता गवारी, ग्रामपंचायत सदस्य संजय हमारे, चंदू कदम, पत्रकार रघुनाथ गांगुर्डे, पांडुरंग घाटाळ, गीतांजली कदम, सारिका साळवे, पराग महाले, लता महाले, नीलम गडवे, वंदना मवळे, ममता हमारे, ग्रामपंचायत सदस्य देवयानी महाले व मोखाडा तालुक्यातील महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी बाळू गांगुर्डे यांनी.
बाळाला कंजूसी करायची नाही. बाळाच्या वाढदिवसाला त्याला भविष्यात द्यायचा आहे आनंद, जेणेकरून त्यांना पण प्रोत्साहन येईल आणि त्या ती पुन्हा पुन्हा जास्तीत जास्त धावायला सुरुवात करतील. चला, धावा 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 धावा. अरे पुढे पुढे धावा धावा, इकडे इकडे इकडे, भाऊ इकडे पण.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.